ठाण्यात नुकतंच आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रति तुळजापूर मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात आणि धार्मिक श्रद्धेने साजरा केला. या सोहळ्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे सर्वेसर्वा आहेत शरदचंद्रजी पवार आणि त्यांच्या पत्नी प्रतिभाताई पवार, माजी मंत्री अनिलबाबू देशमुख यांच्यासारख्या राष्ट्रवादीच्या दिग्गज नेत्यांनी हजेरी लावली होती, ज्यामध्ये जयंत पाटलांचा सुद्धा समावेश होता. मंत्रोच्चार, भक्तिमय वातावरण आणि राजकीय नेत्यांचा सहभाग यामुळे हा सोहळा केवळ धार्मिक न राहता राजकीय चर्चेचा विषय ठरला. या पार्श्वभूमीवर एक वाक्य चर्चेत आलं आज, ते म्हणजे भारत एक दिवस हिंदूमय होईल. हे वाक्य उपहासात्मक वाटलं तरी त्यामागील गंभीर प्रश्न आणि राजकीय परिणाम यांचा विचार करणं खूप गरजेचं आहे. विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेससारख्या स्वयंघोषित प्रगतिशील आणि सेक्युलर पक्षाच्या या आपण जे म्हणतो कृतीच्या अनुषंगाने हा जो विषय आहे तो अधिकच महत्त्वाचा ठरतो. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जर आपला पाहिला तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नेहमीच स्वतःला प्रगतिशील, सर्वसमावेशक आणि सेक्युलर विचारांचा पुरस्कर्ता म्हणून पुढे आणलेला आहे. शरदचंद्रजी पवार साहेब जे आहेत त्यांच्यासारख्या नेत्याने आपल्या राजकीय कारकिर्दीमध्ये सामाजिक समता, शेतकरी हित आणि धर्मनिरपेक्षतेची जी मूल्ये आहेत ती जोपासण्याचा जो आहे तो प्रयत्न केलेला आहे. आज पक्षाचा जाहीरनामा आणि त्यांच्या नेत्यांची जी भाषणं आहे यातून त्यांची भूमिका जी आहे ती वारंवार अधोरेखित झालेली आहे. मात्र आज ठाण्यातील मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात पक्षाच्या प्रमुख नेत्यांची उपस्थिती आणि त्यांचा सक्रिय सहभाग यामुळे काही प्रश्न निर्माण होतात. प्रगतिशीलता आणि धर्मनिरपेक्षतेच्या व्याख्येमध्ये बदल झाला आहे का, की हा केवळ राजकीय सोयीचा भाग आहे, हा प्रश्न आज पडला आहे. भारतामध्ये धार्मिक सोहळे आणि राजकारण यांचं नातं नवं नाही. गेल्या काही दशकामध्ये राजकीय पक्षांनी जे आहे ते धार्मिक प्रतीकांचा आणि सोहळ्यांचा वापर जो आहे तो मतदारांना आकर्षित करण्यासाठी केला आहे. विशेषतः निवडणुका जसजशा जवळ येतात तसतसं या निवडणुका जवळ आल्यावर मंदिर दर्शन, पूजा अर्चा आणि धार्मिक विधींमध्ये नेत्यांची जी आहे ती उपस्थिती वाढते. याला आपण सॉफ्ट हिंदुत्व असं म्हणतो. म्हणजेच एकूण हिंदू धर्माशी निगडीत प्रतीक जे प्रतीक आहेत त्यांचा वापर करून बहुसंख्य मतदारांना आपलंसं करणं, पण त्याचवेळी सेक्युलर असल्याचा दावा कायम ठेवणं. ठाण्यातील मंदिराच्या सोहळ्यात राष्ट्रवादीच्या नेत्यांचा सहभाग हा असाच एक प्रयत्न असू शकतो. आज शरदचंद्रजी पवार साहेब जे आहेत त्यांच्यासारख्या नेत्याची उपस्थिती त्या ठिकाणी विशेष लक्षवेधी मानली जाते. शरद पवार यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये कधीही धर्माच्या आधारावर राजकारण केल्याचं असं दिसत नाही. म्हणजे त्यांच्या विचारांवरून नाही दिसत. मग या सोहळ्यामध्ये त्यांचा सहभाग हा केवळ सामाजिक बांधिलकीचा भाग होता की यामागे काही राजकीय हेतू होता, हा एक प्रश्न आहे. जितेंद्र आव्हाड यांनी मंदिर उभारण्याचा जो निर्णय घेतला त्यामागे स्थानिक पातळीवर जनतेशी जोडलं जाण्याचा एक हेतू असू शकतो, पण यामुळे पक्षाच्या जी व्यापक प्रतिमा आहे त्यावर काय परिणाम होईल याचा त्यांनी एक वेळ विचार करणं खूप गरजेचं आहे. आता काय झालं आहे की या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर भारत एक दिवस हिंदू राष्ट्र होईल हे वाक्य उपहासात्मक जरी वाटत असलं तरी त्यामागील जो विचार आहे तो खूप गंभीर आहे. कारण भारत हा बहुधर्मी बहुसांस्कृतिक देश आहे. इथे हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, जैन, बौद्ध आणि इतर अनेक धर्माचे लोक जे आहेत ते शतकानुशतके एकत्र राहत आहेत. या विविधतेतच जे आहे ते भारताचं आपल्या वैशिष्ट्य आहे. पण गेल्या काही वर्षात धार्मिक ध्रुवीकरण आणि हिंदुत्वाचं जे राजकारण आहे त्याचा प्रभाव या ठिकाणी आपल्या देशात वाढताना दिसतो. अशावेळी राष्ट्रवादी काँग्रेससारख्या पक्षानं धार्मिक सोहळ्यांमध्ये सहभागी होणं हे थोडंसं धोक्याचं ठरू शकतं. यामुळे पक्षाची सेक्युलर प्रतिमा जी आहे ती धूसर होण्याची दाट शक्यता आहे. आणि याचवेळी धार्मिक राजकारणालासुद्धा या अशा प्रकारांमुळे जे आहे ते खतपाणी मिळू शकतं. आज भारताच्या जे संविधान आहे त्या संविधानानं जे आहे ते सर्व धर्मांना समान स्थान दिलेलं आहे. धर्मनिरपेक्षता जी आहे ती म्हणजे धर्मनिरपेक्षता हा भारताच्या राज्यघटनेचा एक आपण पाया मानला जातो. अशावेळी कोणताही पक्ष धार्मिक प्रतीकांचा वापर करताना त्यांनी एक सावध भूमिका घेणं खूप गरजेचं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसनं आज या बाबतीत आपली भूमिका स्पष्ट करणं खूप गरजेचं आहे. नाहीतर काय होईल की त्यांच्या धर्मनिरपेक्षवादी जे विचार आहेत त्या विचारांच्या दाव्यावर आज प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं. तसं पाहायला गेलं तर भारताची जनता खूप हुशार आहे. ती राजकीय पक्षाचे जे डावपेच असतात आणि त्यामागील जे हेतू असतात ती पटकन ओळखते. आज ठाण्यातील मंदिर सोहळा जो आहे तो स्थानिक पातळीवर जनतेशी जोडण्याचा एक प्रयत्न असू शकतो, पण याचा जो आहे तो राष्ट्रीय पातळीवर काय परिणाम होईल हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला आपली सेक्युलर आणि प्रगतिशील जी प्रतिमा आहे ती जर टिकवायची असेल तर त्यांनी धार्मिक आणि ज्या राजकीय बाबी आहे त्यामध्ये थोडंसं गांभीर्यानं लक्ष द्यायला हवं.